डाळीची आमटी, सोलाची कढी ह्याच्यात चुरचुरीत तळलेला काय भारी लागता तर एकतर बांगडो नाहीतर करली. आज मी आणलंय ताजी फडफडीत करली. आणलं त्यांना कापूनच दिल्यान, स्वच्छ धुतलंय, त्याका लावलंय मीठ, आगळ, आला लसूण पेस्ट, हळद आणि लाल तिखट. सगळं मेळ मसालो व्यवस्थित त्याका लावून ना अर्धो तास ठेवून देऊ गया. माशाक मीठ लागला की ते चविष्ट लागतात. त्याच्यानंतर तांदळाचा पीठ आणि रवो घेतलं, त्याच्यात ते तुकडे घोळवलंय. अगोदर तेल तापत ठेवलंय तव्यार. तव्यार अगोदर तेल तापत ठेवायचं म्हणजे तव्याक ना मासो चिकाटणार नाही आणि त मासो लावून तेल सोडशात तर तो डसतलो. असे अगोदर तेल सोडून ते तळून घ्यायचे म्हणजे चुरचुरीत तळले जातात आणि एकदम अप्रतिम लागतात. असे करून बघा. व्यवस्थित तळायचे अलटून पलटून. ह्याच्याबरोबर डाळीची आमटी किंवा सोलाची कढी. असे आणा करली, तळा, डाळीची आमटी करा, त्याच्याबरोबर खावा, आवडतलो. ताजी फडफडीत करली. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.